विद्यार्थी मित्रांनो, आपण द्वितीयक आर्थिक क्रिया या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. आज आपण द्वितीयक आर्थिक क्रियामधील महत्त्वाचा मुद्दा अभ्यासणार आहोत, तो म्हणजे उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणारे घटक. उद्योगाच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणारे घटक. विद्यार्थी मित्रांनो, जगात उद्योगांचे वितरण असमान स्वरूपाचे असलेले आपल्याला दिसून येते, कारण औद्योगिकरण हे नैसर्गिक घटक व सामाजिक आर्थिक घटकावर अवलंबून असलेले आपल्याला माहीत आहे. प्रामुख्याने उद्योगाच्या स्थानिकीकरणासाठी कोणताही एक घटक आवश्यक नसून अन्य घटकांची जी अनुकूलता आहेत ही अनुकूलता खूप महत्त्वाची ठरत असलेली आपल्याला दिसून येते. त्यानुरूप प्रामुख्याने अनेक उद्योगांचं स्थानिकीकरण होत असलेले आपल्याला माहीत आहे. प्रामुख्याने जे उद्योगधंद्याच्या स्थानिकीकरणावरती परिणाम करणारे जे घटक आहेत त्यामध्ये उत्पादनाचे मूल्य असेल, उद्योगधंदा असेल, बाजारपेठांच्या दरम्यान असलेले अंतर असेल, हे जे घटक आहेत हे उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावरती परिणाम करणारे घटक आहेत. आता अंतर हा जो घटक आहे हा वाहतुकीच्या किमतीवर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम करतो. तसेच बाजारपेठांचे जे ठिकाणे आहेत हे उद्योगधंद्यांच्या स्थानावर परिणाम करतात. त्याचबरोबर कच्च्या मालाचे स्रोत, वाहतुकीचा खर्च, उत्पादित वस्तूचे मूल्य हे देखील खूप मोठ्या प्रमाणात प्रभाव हा उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावरती टाकत असलेले आपल्याला दिसून येतात. आता सर्वसाधारणपणे द्वितीयक आर्थिक व्यवसायांच्या म्हणजेच प्रामुख्याने उद्योगांच्या स्थानावर प्राकृतिक, आर्थिक, राजकीय व इतर घटक हे परिणाम करत असलेले आपल्याला दिसून येतात. उद्योगांच्या स्थानिकीकरणावर कच्च्या मालाची उपलब्धता, कच्च्या मालाचे स्वरूप, हवामान, पाणी, वीज, जमिनीची उपलब्धता हे जे प्राकृतिक घटक आहेत हे खूप मोठ्या प्रमाणात प्रभाव पाडत असतात. तसेच उद्योगधंद्यांच्या ज्या स्थानिकीकरणावरती कुशल, अर्धकुशल, अकुशल कामगारांची उपलब्धता, वाहतुकीच्या सोयीसुविधा, बाजारपेठेचे सानिध्य, तयार होणाऱ्या पक्क्या मालाचे स्वरूप, त्याची विक्री योग्य कालमर्यादा, भांडवलाची उपलब्धता असे जे विविध आर्थिक घटक आहेत हे आर्थिक घटकही परिणाम करत असलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर उद्योगाच्या स्थानिकीकरणावरती शासकीय धोरण, शासनाचे औद्योगिक धोरण, कर सवलतीच्या योजना, केंद्रीकरण असेल किंवा विकेंद्रीकरण या संदर्भातील योजना, पर्यावरण रक्षणाचे घटक आणि उद्योगास प्रोत्साहन देणारे जे धोरण आहेत हे सुद्धा राजकीय घटक खूप मोठ्या प्रमाणात परिणाम करत असतात. त्याचबरोबर उद्योगाच्या स्थानिकीकरणावर उद्योगाचे स्थान विभाजन, केंद्रीकरण, स्थानमुक्त उद्योगांची गरज व विकास हे इतरही घटक प्रभाव पाडत असलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे तसं एक विचार केला तर प्रामुख्याने उद्योगाच्या स्थानिकीकरणावरती खूप जे घटक परिणाम करत असतात त्यामध्ये प्राकृतिक घटक असेल, आर्थिक घटक असेल, राजकीय घटक असेल किंवा इतर जे घटक आहेत हे परिणाम करत असलेले आपल्याला दिसून येतात. परंतु एखादा जो उद्योग आहे त्या ठिकाणी तो का स्थापन होतो, त्याला योग्य अनुकूल वातावरण कोणतं आहे याचाही विचार करणं गरजेचं आहे आणि तो आर्थिक दृष्टिकोनातून अधिक फायदेशीर कसा ठरू शकेल या दृष्टिकोनातूनही विचार करणं गरजेचं आहे. म्हणून एखाद्या उद्योगाचं जे स्थानिकीकरण जे ठरतं त्यावरती अनेक घटक परिणाम करत असतात. त्यानुरूप आपल्याला एक नकाशा दिलेला आहे. या नकाशाचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे. पुस्तकातील पृष्ठ क्रमांक 43वरती आपल्याला सोलापूर जिल्हा प्रमुख साखर उद्योग हा नकाशा दर्शवलेला आहे आणि नकाशाबरोबर काही प्रश्न दिलेले आहेत. त्या प्रश्नांचं आपण नकाशाचं निरीक्षण करायचं आहे आणि त्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. तर सर्वसाधारणपणे समोर आपल्याला नकाशा दिसतोच आहे आणि प्रश्न आहेत. तर साखर उद्योग दर्शवणारा सोलापूर जिल्ह्यातील आकृती आपल्याला दिलेली आहे. ती पृष्ठ क्रमांक 43वरती 5.2 मधील नकाशा आपल्याला बघायचा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, श्यामरावांची शेती अ या ठिकाणी आहे. त्यांनी नुकतीच ऊस तोडणी केली आहे. नकाशाचा अभ्यास करा आणि सांगा की त्यांनी त्यांचा ऊस कोणत्या कारखान्यात पाठवावा. तर विद्यार्थी मित्रांनो, श्यामरावांची शेती अ या ठिकाणी आहेत. कुठे आहेत? अ या ठिकाणी आहेत आणि त्यांनी ऊस तोडणी केलेली आहेत आणि ऊस तोडणी केल्यानंतर त्यांनी त्यांचा ऊस कोणत्या कारखान्यात पाठवावा? तर सर्वसाधारणपणे इथे आपल्याला सोलापूरचा नकाशा दिसतोय आणि त्या नकाशामध्ये प्रामुख्याने इथे आपल्याला वैराग साखर कारखाने दिसतोय. त्याचबरोबर इथे आपल्याला पिंपळनेर साखर कारखाने दिसतोय. इथे आपल्याला प्रामुख्याने भिलरवाडी साखर कारखाने दिसतोय. त्याच इथे अकलूज, भाळवणी, टाकळी सिकंदर इथे सोलापूर शहर आहेत. येथे आपल्याला दहिटणे साखर कारखाने दिसतोय. त्याचबरोबर इथे मंगळवेढा, वाकी शिवणे ही सुद्धा साखर कारखाने आपल्याला दिसत आहेत. तर आपल्याला निरीक्षण करायचे आहेत, ऊस तोडणी केल्यानंतर शामरावांनी आपला ऊस कोणत्या साखर कारखान्याला पाठवायचा आहे? शामरावांनी आपला ऊस कोणत्या साखर कारखान्याला पाठवायचा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, शामरावांनी आपला ऊस बघा, शेतकरी शामराव यांनी त्यांचा ऊस त्यांना तुलनेने जवळ असलेला वैराग येथील साखर कारखान्यात पाठवावा. बघा, आपण नकाशाचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की शामरावांना जवळ असलेला हा वैराग साखर कारखाना जो आहे हा अतिशय जवळ आहे आणि तेथे त्यांनी पाठवा. आता त्यासाठी कोणते कारण आहे? कारण ऊस हा नाशवंत कच्चा माल आहे. ऊस तोडणी केल्यानंतर त्यावर लवकरात लवकर प्रक्रिया सुरू न झाल्यास ऊसाचा उतारा घसरतो, ऊस वाळतो आणि साखरेचे उत्पादन कमी होते. साहजिकच त्याला बाजारभावही कमी मिळतो. त्यामुळे ऊस तोडणीनंतर लवकरात लवकर कारखान्यात नेण्याच्या दृष्टीने वैराग येथील सर्वात जवळचा साखर कारखाना निवडून त्यांनी तेथे ऊस पाठवणे जास्त योग्य ठरेल. कारण ऊस हा नाशवंत घटक आहे आणि ऊस नाशवंत असल्यामुळे ऊस तोडल्यानंतर 24 तासाच्या आत ऊसाचं गाळप केलं नाही तर त्यातील असलेला जो साखरेचा उतारा आहे हा कमी येतो आणि साखरेचा उतारा कमी येत असल्या कारणामुळे जवळच्या साखर कारखान्यात जर ऊस पाठवला तर त्याचा शर्करेचा उतारा हा अधिक येईल आणि त्यातून त्यांना आर्थिक मोबदलाही अधिक मिळेल. त्या दृष्टिकोनातून वैराग येथील साखर कारखान्याला ऊस पाठवणं गरजेचं आहे. म्हणजेच एक गोष्ट इथे लक्षात घेणं गरजेचं आहे की जे साखर कारखान्यांचं जे स्थानिकीकरण आहे हे साखर कारखान्याचं स्थानिकीकरण प्रामुख्याने ऊस उत्पादन क्षेत्रातच होणं गरजेचं आहे. कारण ऊस हा अतिशय जड वाहतुकीसाठी जड घटक आहेत, त्याचबरोबर तो नाशवंत आहेत. जड असल्यामुळे, नाशवंत असल्यामुळे त्याची दूरपर्यंत वाहतूक घेऊन जाणं शक्य होणार नाही. त्याचबरोबर तो वजन घटणारा कच्चा माल आहे, वजन घटणारा कच्चा माल आहे. म्हणून जे साखर कारखाने आहेत हे साखर कारखाने प्रामुख्याने जिथे ऊस उत्पादक क्षेत्र आहेत त्या ऊस उत्पादक क्षेत्रामध्येच स्थापन होताना आपल्याला दिसून येतात. म्हणजेच या नकाशांचं निरीक्षण केलं असता आपल्या एक लक्षात येतात की उद्योगाचं जे स्थानिकीकरण आहे त्यावरती इथे असलेला जो घटक आहेत, ऊस हा कच्चा माल जो घटक आहे हा खूप मोठ्या प्रमाणात परिणाम करत असलेला आपल्याला दिसून येतो.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसरा प्रश्न आपल्याला दिलेला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचे आहेत. प्रश्न आहेत, फिरोज यांच्या मुलाने जवळच्या शहरातून बेकरी म्हणजे पावभट्टी व्यवस्थापनाचे प्रगत शिक्षण घेतले आहे. आपल्या मुलाने आपल्याच गावात बेकरी सुरू करावी अशी त्यांची इच्छा आहे, पण त्यांच्या मुलाच्या मते बेकरी त्यांच्या गावापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या शहरात सुरू करावी. सांगा बरे, कोण बरोबर आहे, फिरोज की त्याचा मुलगा, आणि का? बघा विद्यार्थी मित्रांनो, फिरोज यांच्या मुलाने बेकरीचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि तो ग्रामीण भागामध्ये राहतो आहे. तर त्याच्या वडिलांची इच्छा आहे की याने आपल्या गावातच व्यवसाय सुरू करावा आणि त्याच्या मुलाचं, फिरोज यांच्या मुलाचं म्हणणं आहे की गावापासून 20 किलोमीटर अंतरावर ते असलेलं जे शहर आहेत या शहराच्या ठिकाणी आपण व्यवसाय सुरू करावा. तर आता दोघांपैकी कोणाचं म्हणणं बरोबर आहेत आणि ते का बरोबर आहेत, प्रामुख्याने कुठे व्यवसाय सुरू करणं गरजेचं आहे? तर प्रामुख्याने समजा अ या ठिकाणी फिरोज यांचं गाव आहे आणि तिथूनच 20 किलोमीटर अंतरावरती शहर आहेत. तर फिरोज यांचं म्हणणं आहे की गावाच्या ठिकाणीच बेकरी व्यवसाय सुरू करावा आणि फिरोज यांच्या मुलाचं म्हणणं आहे की 20 किलोमीटर जवळ असलेलं जे शहर आहे या ठिकाणी आपण बेकरी व्यवसाय सुरू करावा. तर कुणाचं म्हणणं योग्य आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर प्रामुख्याने विद्यार्थी मित्रांनो, बेकरी ही गावाऐवजी शहरात सुरू करणं जास्त योग्य ठरेल, कारण बेकरीतून उत्पादन होणारे बेकरीचे पदार्थ हे बाजारपेठाभिमुख असलेले आपल्याला उत्पादन आपल्याला दिसून येतात की बेकरीतून जे उत्पादन मिळतं, बेकरीतून जे उत्पादन घेतलं जातं ते प्रामुख्याने बाजारभिमुख उत्पादन आहेत आणि हे उत्पादन लवकरात लवकर ग्राहकापर्यंत पोहोचणं आवश्यक आहेत. याला का बघा, याला कारण त्यातील अनेक पदार्थ हे तुलनेने नाशवंत आहेत आणि त्यांचा विक्रीपूर्व साठवणूक काळ हा खूप मर्यादित असतो. की प्रामुख्याने बेकरीतून जे उत्पादन घेतलं जातं त्यासाठी आवश्यक असलेला जो कच्चा माल आहे हा प्रामुख्याने किंवा तयार होणारा जो माल आहे तो माल प्रामुख्याने नाशवंत आहेत आणि नाशवंत असल्या कारणामुळे त्यांचा जो विक्रीपूर्व साठवणूक काळ हा असतो हा खूप मर्यादित स्वरूपाचा असलेला आपल्याला दिसून येतो. आता उदाहरणार्थ बेकरीतून केक उत्पादित केला जातो आणि केक हा आपण जो आईस केक असेल किंवा इतर केक असेल तो दीर्घकाळापर्यंत आपण साठवून ठेवू शकत नाहीत. गावात बेकरी सुरू करून गावात जर बेकरी सुरू केली आणि तो माल जर शहरापर्यंत न्यायचा असेल तर त्यासाठी वाहतूक खर्च पण येईल आणि त्यासाठी आवश्यक असणारी जी साधनं आहे, वाहतूक साधनं आहेत ती उपलब्ध करावी लागतील आणि तो माल नाशवंत स्वरूपाचा असल्यामुळे नुकसान होण्याची जास्त शक्यता आहे. म्हणून जो बेकरी व्यवसाय आहे हा बेकरी व्यवसाय प्रामुख्याने शहराच्या ठिकाणी स्थापन करणं अधिक योग्य ठरेल किंवा बेकरी व्यवसायाचं जे स्थानिकीकरण आहे हे जिथे अधिक लोकसंख्या आहेत किंवा शहराच्या ठिकाणी केलेलं अधिक उत्तम किंवा अधिक चांगलं ठरेल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, शांताराम हा महाराष्ट्रातील आदिवासी भागातील तरुण मुलगा आहे. त्याला मध प्रक्रिया उद्योग सुरू करायचा आहे. वनातून त्याला मधाची पोळी सहज उपलब्ध होऊ शकतात. त्यातून चांगल्या दर्जाचे मध काढता येऊ शकते. त्याच्या गावापासून शहर सुमारे 35 किलोमीटर अंतरावर आहे. गावात त्याची स्वतःची जमीन आहे आणि शहरातही त्याला जमीन मिळू शकते. त्याने मध प्रक्रिया उद्योग कुठे स्थापित करावा, गावामध्ये की शहरामध्ये, आणि का? विद्यार्थी मित्रांनो, प्रक्रिया उद्योग हा स्थानमुक्त उद्योग आहे आणि तो गावात किंवा शहरात परिस्थितीप्रमाणे कुठेही स्थापन करता येतो. प्रामुख्याने शांतारामला जो उद्योग सुरू करायचा आहे, मध प्रक्रिया उद्योग सुरू करायचा आहे, हा उद्योग प्रामुख्याने स्थानमुक्त उद्योग आहे आणि तो गावात असेल किंवा शहरात परिस्थितीप्रमाणे कुठेही सुरू करता येऊ शकतो. मात्र तरीही मधाची बाजारपेठही शहरामध्ये असल्यामुळे प्रक्रिया उद्योग शहरामध्ये स्थापन करणे जास्त योग्य ठरेल. की विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की ग्रामीण भागाच्या तुलनेमध्ये शहरामध्ये मधाची मागणी अधिक आहे आणि बाजारपेठ ही शहरामध्ये असल्या कारणामुळे शहराच्या ठिकाणी उद्योग सुरू करणं त्याच्यासाठी अधिक योग्य ठरेल. कारण भरलेला मध बाटलीबंद केल्यानंतर त्याचे वजन बघा विद्यार्थी मित्रांनो, जो मध आहेत हा बाटली बंद केल्यानंतर त्याचं जे वजन आहे हे वजन बाटलीमुळे खूप मोठ्या प्रमाणात वाढतं, त्याची वाहतूक जिकरीची होते. त्याचबरोबर मध प्रक्रिया उद्योग बाजारपेठेजवळच शहरामध्ये स्थापन करणं योग्य ठरेल. की जेव्हा आपण मध प्रक्रिया करतो, मध प्रक्रिया केल्यानंतर तो जेव्हा मध आपण बाटली बंद करतो तर त्याचं वजन वाढतं आणि वजन वाढल्यामुळे शहराच्या ठिकाणी जर आपण उद्योग स्थापन केलेला असेल तर आपला वाहतूक खर्च वाचेल आणि वाहतूक खर्च वाचेल या दृष्टिकोनातून शहराच्या ठिकाणी उद्योग स्थापन करणं त्यासाठी योग्य ठरेल. म्हणजेच मध प्रक्रिया उद्योगावरती प्रामुख्याने बाजारपेठ हा जो घटक आहे हा घटक प्रभावी ठरलेला आपल्याला दिसून येतो. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, उद्योगाच्या स्थानिकीकरणावरती अनेक घटक हे परिणाम करत असतात, परंतु उद्योगाचं स्थानिकीकरण हे कुठे होणं गरजेचं आहे तर त्या दृष्टिकोनातून आर्थिक घटक असेल, प्राकृतिक घटक असेल किंवा राजकीय घटक किंवा इतर जे घटक परिणाम करतात ते प्रभाव पाडत असतात, त्या दृष्टिकोनातून विचारपूर्वक उद्योगाचं स्थानिकीकरण करणं गरजेचं आहे.